नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनानिमित्त बोरगाव येथील RK नगरमधील LB boys यांच्या वतीने भव्य day night half pitch tennis ball cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. फायनल सामन्यामध्ये FL Dattawad sports club व श्री बाळूमामा स्पोर्ट्स बोरगाव यांच्यात अटीतटीचा सामना झाला. यामध्ये बोरगावचे सामाजिक कार्यकर्ते व स्पॉन्सर नारायण अडेकर यांच्या श्री बाळूमामा स्पोर्ट्स व LB boys टुर्नामेंटचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला व उपविजेता संघ म्हणून FL Dattawad संघ विजेता ठरला. सीमा भागातील बोरगाव येथील RK नगरमधील LB boys यांच्या वतीने 26 जानेवारी 2025 या प्रजासत्ताक दिनानिमित्त day night half pitch tennis ball cricket स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सन्माननीय भरत जंगटे, अमर भादुले, पिंटू दुर्गमार्गे व पत्रकार शिवाजी भोरे, तुषार कांबळे, ॲडव्होकेट सुनील शिंगे यांच्या हस्ते डे नाईट क्रिकेट टुर्नामेंटचा शुभारंभ करण्यात आला. एकंदर 8 दिवसाच्या मोबदल्यात कर्नाटक व महाराष्ट्रातील 32 संघांनी या टुर्नामेंटमध्ये हाफ पिच क्रिकेट खेळण्यासाठी भाग घेतला होता. फायनलसाठी एकंदर 3 संघ आले होते. यामध्ये LB boys संघ 3 नंबरसाठी विजेता ठरला, तर FL Dattawad sports व संत बाळूमामा स्पोर्ट्स यांच्यात फायनलसाठी अटीतटीचा सामना झाला. या खेळामध्ये दोन्ही संघाकडून चांगल्या पद्धतीचे फलंदाजी, गोलंदाजी उपस्थित क्रिकेट शौकीन यांना पाहावयास मिळाली. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते व विजेत्या संघाचे स्पॉन्सर श्री नारायण अडेकर यांच्या सद्गुरू श्री बाळूमामा स्पोर्ट्स संघाने प्रथम क्रमांकाचे 21,001 रुपयाचे बक्षीस पटकावून किंगमेकर ठरला आहे, तर दत्तवाडचा FL संघ उपविजेता ठरला. या सामन्यासाठी प्रथम क्रमांक 21,001चे बक्षीस नगरसेवक श्री शरद जंगटे यांच्याकडून देण्यात आले, तर 15,001चे द्वितीय बक्षीस माजी नगरसेवक श्री दादासो भादोले यांच्याकडून, तृतीय 10,001चे बक्षीस श्री पिंटू दुर्गमार्गे यांनी दिले, तर SB न्यूजचे संपादक शिवाजी भोरे यांच्याकडून विजेत्या संघाला सर्व ट्रॉफी देण्यात आल्या. विजेत्या संघाला अलोक शरद जंगटे, पत्रकार शिवाजी भोरे, तुषार कांबळे, भीमराव कट्टी, संजय माळगे, कमिटीचे प्रवर्तक पंकज कांबळे, अब्दुल मकानदार, सुनील कांबळे यांच्याकडून बक्षीस व चषक देण्यात आले. सदरचे टुर्नामेंट यशस्वी होण्यासाठी LB boys sports यांच्या वतीने सुनील कांबळे, पंकज कांबळे, अब्दुल मकानदार, दादासो वाघमोडे, शहानूर आडेकर, वैभव भैरे, आसिफ मुल्ला, उस्मान मकानदार, योगीराज वाघमोडे, आदित्य शिंगे, प्रदीप आडेकर, अनुराग भोरे, रेहान मकानदार, आर्यन महाजन, संदीप महाजन, संतोष गणाचारी, तोशिफ मोमीन, प्रकाश मधाळे, अमोघ सिद्ध वाघमोडे, संदीप अकिवाटे, यशराज भोरे यांच्यासह सर्व क्रिकेट शौकीन टीम कप्तान व अंपायर सिद्धू रायबागकर यांचे सहकार्य लाभले. स्पॉन्सर व सामाजिक कार्यकर्ते नारायण आडेकर यांच्या बाळूमामा स्पोर्ट्सने प्रथम क्रमांकाचे बक्षीस जिंकल्याने सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
हॅलो, बाळूमामा स्पोर्ट्समध्ये मी स्पॉन्सर झालेला आणि 2-3 टीम भरलेलो खरं आहे आणि त्या टीमानं दोन्ही पण चांगल्या पद्धतीने खेळून ती टीम सुद्धा मला साथ देऊन त्यावेळेला 2-2 मॅच जिंकलेलं होतं. तिसरी वेळेला पण मला जीत होती माझी. तिसरी टीमनं मला कडपत्र, एकच टीम ही कडपत्र नेली आणि ही एकच टीम कडपत्र मला फायनल जिंकून दिल्याबद्दल मी ह्या ठिकाणी मी माझ्या सगळ्या प्लेयरांना सांगतोय, कुठलाही प्लेअर फिक्सिंग नाही होऊ शकतोय, कारण मनापासून त्यांनी सांगत होतं, नारायण दादा मॅच गेली तरी जाऊ दे, धीर नाही सोडायचं आणि मॅच जिंकल्याशिवाय आपण राहायचं नाही. ह्याबद्दल मला धीर दिल्याबद्दल मी आलेल्या सगळ्या प्लेयरांचा माझ्या मनापासून मी धन्यवाद सांगू शकतोय. आणि मी शेवटच्या वर्षी आता 39 वर्षाचा आहे, आता ह्याच्यानंतर मी मॅचमध्ये स्पॉन्सर किंवा काहीतरी होऊ शकतोय, परंतु मी मॅचमध्ये काय खेळू शकणार नाही, कारण का मला एका मुलग्याचं लग्न पण झालेलं आहे आणि मी जावई पण बघितलेला आहे आणि सून पण बघितलेला आहे. आता ह्याच्याबद्दल माझ्या पुढची इच्छा एकच सांगू शकतोय, ही एक माझी शेवट होऊ शकतोय, परंतु मी मॅचमध्ये काय खेळू शकणार नाही, कारण का मला एका मुलग्याचं लग्न पण झालेलं आहे आणि मी जावई पण बघितलेला आहे आणि सून पण बघितलेला आहे. आता ह्याच्याबद्दल माझ्या पुढची इच्छा एकच सांगू शकतोय, ही एक माझी शेवटची इच्छा होती, त्या इच्छेला साथ दिलं माझा मित्र शिवाजी बोरे, परत उदय पवार, काकासाहेब वाघमोडे आणि हे सगळे माझे जीवलग मित्र, ह्यांच्या पाठीशी माझ्या पाठीशी थांबून ह्यांनी सगळ्यांनी ह्या यश मिळवायला कारण ह्याने सुद्धा माझ्या पाठीशी आहेत, ह्यांचा सुद्धा मी मनापासून धन्यवाद सांगतो. अजितांना मी पण तुमचा मनापासून धन्यवाद करतो, कारण तुम्ही शेवटपत्र मॅच कोणालाही ना तक्रार ना झगडा होऊ नये आणि ही टीम शेवटची LB असं कमिटी आहे ही व्यवस्थित पार पाडून दिल्याबद्दल मी तुमचा सुद्धा मनापासून मी धन्यवाद सांगू शकतोय. एवढं सांगू शकतोय आणि एवढं सांगून मी दोन शब्द संपवतो. जय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.